ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण मुक्काम पोस्ट केळवडे, तालुका भोर, जिल्हा पुणे या ठिकाणी आलेलो आहोत. हा विशाल धुमाळ यांचा कुक्कुटपालन प्रक्षेत्र आहे. या प्रक्षेत्रामध्ये अंडी देणाऱ्या कोंबड्यांचं ते पक्षीपालन करतात. त्यापासून ते अंडी उत्पादन करून आजूबाजूच्या भागात ते अंडी विक्री करत असतात. तर त्यांचा हा एक असा उत्कृष्ट हा प्रकल्प आहे की ज्यामधून त्यांनी आर्थिक उन्नती साधलेली आहे. नमस्कार विशाल.
नमस्कार सर.
विशाल, मला एक सांगा की तुम्ही हा व्यवसायामध्ये कसे आला, कधी व्यवसाय चालू केला?
सर, मी 2020 साली भारतीय सेनेतून निवृत्त झाल्यानंतर नोकरी करावी की उद्योग करा या विचाराधीनच होतो. पण त्याच दरम्यान आमचे पाहुणे आहेत लोणी काबूरला, तर त्यांच्याकडे माझी व्हिजिट झाली, तर त्यांच्याकडे कुक्कुटपालनाचा व्यवसाय चालू होता. तर मी तिथं पाहिल्यानंतर मला थोडंसं ते मी हे करू शकतो आणि त्याच्यामध्ये मला रस आहेच आहे. मला पाळीव प्राण्यांची सुरुवातीपासूनच खूप आवड आहे. तर मी त्याच्याविषयी थोडी माहिती घेतली. माहिती घेता घेता 2 ते 3 फार्मला मी व्हिजिट्स दिल्या. त्याच्यानंतर मग मला एक आमच्या जवळच शिरवळ एरियामध्ये क्रांतीसिंह नाना पाटील कॉलेज आहे, पशु महाविद्यालय, तर तिकडे जाण्याची संधी मिळाली. तर तिथे गेल्यानंतर मग मला तिकडे बरेचसेच लोकांनी मदत केली. त्यापैकी मी सांगू इच्छितो की या व्यवसायाला प्रवृत्त करण्यासाठी मला श्री लोणकर सर आणि श्री कदम सर या दोघांनी मार्गदर्शन केलं. तर मग मी या धंद्यात, या व्यवसायात उतरण्याचा निर्णय घेतला. तर सुरुवातीला मी मला जमेल की नाही जमेल, कसं जमेल याकरता 3000 पक्ष्यांपासून सुरुवात केली. तर त्यासाठी मी काही कुठलंही कर्ज वगैरे घेतले नाही किंवा कुठलीही शासनाची मदत घेतली नाही किंवा कुठलीही सबसिडी घेतलेली नाही आहे. जे मला निवृत्तीवेतन मिळालं होतं ते मी पूर्णतः इथं इन्व्हेस्ट केलं आणि सुरुवातीचा प्रयत्न केला. तर सुरुवातीला मला असं जाणवलं की मी सुरुवातीला रेडी फीड कंपन्यांचं वापरायचो. तर त्याच्यामध्ये असं व्हायचं की या धंद्यामध्ये 80% फीड कॉस्ट हेच मूळ एक म्हणजे संकटच म्हणावं लागेल, कारण त्यात 80% आपलं उत्पादनातलं त्याचा खर्च होणार आहे, तर ती कॉस्ट कशी कमी करायची याकरता मग मला श्री कदम सरांनी खूप मार्गदर्शन केलं. मी सुरुवातीला कॉन्सन्ट्रेट 35% वापरत होतो, पण माझी फीड कॉस्ट काय कंट्रोल येत नव्हती आणि अंड्याची कॉस्ट काय बरोबर बसत नव्हती. तर त्याच्यामुळे मग मी निर्णय घेतला आणि पूर्णतः 100% फीड बनवण्यासाठी मला त्यांनी जो फॉर्म्युलेशन दिलं त्या अनुषंगाने मी फीड फॉर्म्युलेशन वापरायला लागलो आणि त्याच्यानंतर माझी प्रति किलोला 2 ते 3 रुपयांनी कॉस्ट कमी पडायला लागली. तर आता माझं रोजचं 600 किलो खाद्य जायचं, 600 किलो खाद्यामध्ये 1800 रुपये रोजचे वाचायला लागले, माझे लेबर फ्री झाला आणि माझ्या अंड्याची कॉस्टच कमी झाली. त्याच्यामुळं मग मी हा धंदा परत कंटिन्यू करण्यासाठी एक बॅच काढल्यानंतर एक 6000ची परत नवीन बॅच चालू केली.
मला एक सांगा विशाल, सुरुवात करताना आपण किती याचं शेड बांधलं होतं, किती खर्च आला होता शेडला, किती पक्ष्यांचं शेड बांधलं होतं?
मी सुरुवातीला 3000 पक्ष्यांपासून चालू करण्याचा निर्णय घेतला होता आणि 3000 पक्ष्यांसाठी मला साधारणतः एक 3 गुंठे जमीन लागली. तर त्याच्यामध्ये पक्ष्याचा खर्च होता 250 रुपये. 15 आठवड्यांचा पक्षी सुरुवातीला मी विकत घेतला होता आणि साधारणतः तो पक्षी अंड्यावर येईपर्यंत आणि 100 रुपयाचं फीड खाल्लं होतं, तर 350 रुपयाला पीक प्रोडक्शनपर्यंत पक्षी पडला मला. आणि जागेचं म्हणाल तर एक 3 गुंठ्यासाठी मला एक 14 ते 15 लाखाचा शेड उभारण्यासाठी खर्च आला, कारण याच्यामध्ये कॅल्क्युलेशन पर बर्डवर असतं, तर केजेसचा खर्च वेगळा आहे, शेडचा खर्च वेगळा आहे, तर ह्या सगळा असा खर्च मिळून माझा 25 ते 27 लाखापर्यंत खर्च केला होता सुरुवातीच्या 3000 पक्ष्यांसाठी.
म्हणजे सुरुवातीच्या 3000 पक्ष्यांसाठी प्रतिपक्ष शेड बांधणीचा खर्च किती आला होता आपला?
350 रुपये.
350 रुपये. आणि अंड्यावरील जे पक्षी पिंजरे होते त्या पिंजऱ्याचा खर्च किती आला होता?
105 रुपयाप्रमाणे मला प्रतिपक्षी पिंजरा मिळाला होता आणि एका पिंजऱ्यामध्ये 5 पक्षी बसतात, त्याची अशी कॅपॅसिटी असते. तर आपण 120 फूट लांब बांधलेलं आहे आणि 3 टियरचं आपलं शेड आहे.
शेड आहे. मला एक सांगा, आता जे जे पक्षी आहेत आपले, ते पक्षी अंडी द्यायला कधी सुरुवात करतात?
अंडी आता मला 2 अनुभव आलेत सर याच्यामध्ये, की सुरुवातीला ज्यावेळेस मी रेडी फीड वापरत होतो तेव्हा 19व्या आठवड्यानंतर अंडी द्यायला सुरुवात झाली, जे की रिकमेंडेड आहे व्यंकटच्या पुस्तकानुसार, त्यांच्या कॅटलॉगनुसार. तर ज्यावेळेस मी फीड फॉर्म्युलेशन वापरलं तर मला जाणवलं की माझं पहिलं अंडं दिलेलं पक्ष्यांनी 16 आठवड्यातच दिलं, म्हणजे त्यांच्या अगोदर मी 4 आठवडे मला पक्षी उत्पादन माझा द्यायला सुरुवात झाली, तर माझा साहजिक खर्च कमी व्हायला लागला. तर 16 आठवड्यात पहिलं अंडं मिळालं सर मला, आणि सुरुवातीच्या 3000 पक्ष्यांचा 19व्या आठवड्यात पहिलं अंडं मिळालं.
साधारणतः हा व्यवसाय करत असताना आपल्याला कोणत्या कोणत्या अडचणी आल्या?
या व्यवसायामध्ये सर जेव्हा मी सुरुवातीला उतरलो तेव्हा अंडी विक्री करायची कुठे हा मोठा प्रश्न होता आणि त्याच्यामध्ये असं होतं की ट्रेडर लोकं यायचे, ते जागेनं घेऊन जायचे, तर ते परवडत नव्हतं. त्याच्यामुळे मला हे थोडंसं वाटलं, मग मी स्वतःच त्याचं विक्री व्यवस्थापन करण्याची सुरुवात केली आणि हळूहळू मला त्यात यश आलं आणि आता महिन्याकाठी मी जवळपास 4.5 लाख अंडी विकतो.
रोजचे जे दैनंदिन व्यवस्थापन आहे हे तुम्ही कसं करत असता?
दैनंदिन व्यवस्थापन म्हणजे सर त्याच्यामध्ये सकाळी 6 वाजता आम्ही फिडिंगला सुरुवात करतो.
त्याच्यानंतर 6 ते 6, 6:30, 7 वाजेपर्यंत फीड टाकून झालं की 1-2 तास शेड बंद ठेवतो, साफसफाई वगैरे करून शेड बंद ठेवण्यात येतं. त्याच्यानंतर मग 10 वाजता लेबर येतो, परत त्याच्यावरती हात मारतो आणि मग तो आमची फीड मिल शेजारीच आहे, तर फीड उद्याचं फीड बनवायला सुरुवात करतो. आणि 12 वाजता तो येतो आणि परत अंडी कलेक्शन करायला सुरुवात करतो. 12 ते 2 आमचा 2 तास हा वेळ जो आहे अंडी कलेक्शनसाठी जातो. आणि त्याच्यानंतर आम्ही ती अंडी आमच्या गोडाऊनला शिफ्ट करतो आणि मग रेग्युलर बेसिसवर जे काम आहे सफाईचं म्हणा किंवा लायटिंगचं म्हणा त्याकडे लक्ष देतो. मग
आमची माती आमची माणसं.
पाणी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, कारण पाण्यामधून खूपसे रोग आपल्या पोल्ट्रीला होऊ शकतात.
बरोबर.
तर पाण्याचं नियोजन कसं करता, व्यवस्थापन कसं करता?
पाण्यासाठी सर आम्ही 1-1 हजाराच्या 2 टाक्या शेडच्या आतमध्ये बसवलेल्या आहेत आणि त्याचं बॅकअप म्हणून 3000च्या टाकी शेडच्या बाहेर बसवलेली आहे. त्याच्यानंतर 1000 लिटरमध्ये आम्ही सॅनिटायझर 100 ml वापरतो, जे वॉटर सॅनिटायझर, जे की डेली बेसिसवर आम्ही ते देतो. आणि रोजचं आमचं साधारणतः 1500 ते 1600 लिटर पाणी जातं. तर आम्ही ते मॉनिटर करतो की रोज पक्ष्यांनी किती पाणी पिलेलं आहे. आणि गरमीमध्ये आता असं रिकमेंडेड आहे की तुम्ही जर 600 किलो फीड टाकत असाल तर 1200 किलो फीड गेलं पाहिजे, पाणी कन्झम्पशन झालं पाहिजे. पण गरमीमध्ये ते दुप्पट होतं, म्हणजे साधारणतः 1800 लिटर गेलं पाहिजे. तर आम्ही ते वॉटर टँकला आम्ही मार्किंग केलेलं आहे आणि पाणी किती कन्झम्पशन होतं ते रोजच्या बेसिसवर आम्ही ते मॅनेज करून रोज संध्याकाळी सगळ्या टाक्या फुल करून घेतो.
आपला जो फार्म आहे याच्यामध्ये कोंबड्यांमध्ये रोग नियंत्रण हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो. तर ह्या रोग नियंत्रणासाठी आपण काय काय काम करता
याच्यामध्ये तर सर आम्ही दर 15 दिवसाला B094ची फवारणी करतो शेडच्या अवतीभोवतीसुद्धा. आणि जे बाहेरने येणारे ट्रे वगैरे आहेत त्याच्यास आम्ही लाईस आउट वगैरे वापरतो. आणि ट्रे स्वच्छ धुवूनच आम्ही, एक तर पोल्ट्रीचे ट्रे बाहेर जात नाहीत आणि जे बाहेरचे ट्रे ते पोल्ट्रीत आम्ही घेत नाहीत. आणि जे आपले डिलिव्हरीसाठी ट्रे जातात ते आम्ही स्वच्छ धुवून त्यात एक शॉर्टिंग करून भरूनच डिलिव्हरीसाठी पाठवतो. तर त्याच्यामुळे काही आम्हाला असं आतमध्ये अजून तरी एक 5 वर्षात कुठलाही रोगराईचा त्रास झालेला नाही आहे.
आणि लसीकरणाबाबत आपण कोणती काळजी घेता?
लसीकरण दर महिन्याला आम्ही लासोटा करतो आणि गरमीच्या दिवसामध्ये दर महिन्याला आहे आणि थंडीला आम्ही 45 दिवसाला लासोटा करतो. बाकी जे पक्षी ज्यावेळेस आम्ही वाढवतो 12 आठवड्यापूर्वीच त्यावेळेस ते पूर्ण लसीकरण झालेलं असतं. आणि 17व्या आठवड्यात आम्ही आमच्याकडे ND आणि VVNDचं लसीकरण केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर दर महिन्याला लासोटा आणि जर जाणवलंच असं काही तर मग विटॅमिन्स वगैरे पाण्यातून देतो आम्ही, लिव्हर टॉनिक वगैरे किंवा जी प्रॉमिन वगैरे.
तुमचं खाद्याचं जे नियोजन आहे, रोजचं खाद्य तुम्ही कशा प्रकारे देता, त्याचा काही हिशोब आहे का? किती खाद्य द्यावं, कसं द्यावं?
ते आम्ही स्ट्रिक्टली आमच्या डॉक्टरच्या सल्ल्यानुसार ते मॉनिटर करतो. आणि जसं आम्हाला अंड्याची साईज हवी असते, कारण त्याच्यामध्ये हाच महत्त्वाचा मुद्दा आहे की जर फिडिंग एक्स्ट्रा झालं तर अंड्याची साईज वाढू शकते आणि प्रोलॅप्सची घटना घडू शकते. त्याच्यामुळे आम्ही पर बर्ड 110 ग्रॅम तरी सध्या फीड देत आहोत.
आणि त्यानुसार आम्ही अंड्याचं वजन पाहतो, डेली मॉनिटर करतो. तर आम्हाला 52 ते 55 ग्रॅम अंडं ही साईज आम्हाला रिकमेंडेड आहे आमच्या डिलिव्हरीसाठी. तर आम्ही त्या अनुषंगाने ते मॅनेजमेंट करतो की साधारणतः 50 ग्राम बॉडी मेंटेनन्ससाठी फीड देतो आणि 55 ग्रॅमचं अंडं मिळावं या उद्देशाने आम्ही 110 ग्रामपर्यंत चालतो. बरोबर आहे.
आपण याचं विक्री व्यवस्थापन कसं केलेलं आहे? सुरुवातीला काय करत होता आणि आत्ता त्यात काय काय बदल केलेला आहे?
सुरुवातीला सगळ्यात मोठा यक्षप्रश्न हाच होता की ही अंडी मी विकायची कुठे? कोंबड्या तर रोज अंड देणारच आहेत, खाद्य खाणार, अंड देणार, ते त्यांचं काम करतात. पण आता त्यासाठी मग मी लोकलचे ट्रेडर्स वगैरे पाहिले, पण तिकडे आपल्याला मार्जिन मिळत नव्हतं, लॉस होत होता त्याच्यामध्ये खूप. तर मग मी त्यासाठी एक प्रयत्न केला की धुमाळ फार्म्स म्हणून जी कंपनी आहे त्याचं लिस्टिंग केलं आणि मग मला त्यातनं रिस्पॉन्स मिळायला लागला. सुरुवातीला मी चिकनची दुकानांवर जाऊन मार्केटिंग करत होतो, पण तिकडचं मला जरा व्यवस्थित नाही वाटलं, म्हणून मी कॉर्पोरेट सेक्टरकडे वळालो आणि हळूहळू मग मला तिकडे चांगला रिस्पॉन्स आला. तर मी सध्या तरी आता फक्त कॉर्पोरेट ट्रेडिंगच करत आहे आणि स्वतःचंच अंडी प्रोडक्शन स्वतःच विकतो.
हां, तर विशाल, मला एक सांगा की आपण आपल्या अंड्याचं विक्री व्यवस्थापन कसं करत असता? साधारणतः आपल्याला रोज अंडी किती मिळतात आत्ता आपल्या फार्मवर?
मला जे आता याच्यामध्ये यश मिळालं आहे त्याची गुरुकिल्ली माझं विक्री व्यवस्थापन आणि फीड मॅनेजमेंट आहे. तर त्याच्यामध्ये असं आहे की माझ्याकडे 6300 पक्षी आहेत आणि रोजची 6000 अंडी कलेक्शन होतात. तर त्या 6000 अंड्यांसाठी मी स्वतः कॉर्पोरेट सेक्टरमध्ये मार्केटिंग केलं असल्यामुळे तिकडे मला चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि त्यांच्या किचन्सला मी डायरेक्ट सप्लाय करतो. तर त्याच्यासाठी मला सुरुवातीला एक गाडी होती माझ्याकडे आणि जसं जशा ऑर्डर्स वाढल्या तशा तशा मग मला गाडीची आणखी एक रिक्वायरमेंट पडू लागली. तर मग मी दुसरा एक टेम्पो घेतला आणि सध्या माझ्याकडे 2 टेम्पो आहेत आणि प्रत्येकाचे डिलिव्हरी रूट्स ठरलेले आहेत, तर तिकडे जातो आणि तो टाईमली डिलिव्हरी करून आम्ही येतो. तर याच्यामध्ये असं आहे की ज्यावेळेस मी लोकल दलाल किंवा व्यापारी यांना माल देत होतो त्यावेळेस मला त्याच्यावरती डिस्काउंट रेटवर अंडी विकावी लागत होती, जेणेकरून 30 पैसे 40 पैसे प्रति अंडे त्यांना डिस्काउंट दिलं तर ते मला जागेवर देत होते. याच्याच उलट असं झालं, मी स्वतः विक्री करायला लागल्यामुळे मी तिकडे प्लस 30-40 पैसे पेपरला द्यायला लागलो. तर माझं प्रति अंडे कमीत कमी 1 ते 1.5 रुपये मला प्रॉफिट राहायला लागला. तर त्याच्यामुळे मला असं वाटलं की स्वतः विक्री व्यवस्थापन करून त्याच्यात आणखी काय करता येईल का, म्हणून मी या कॉर्पोरेट सेक्टरकडे वळालो. आणि कॉर्पोरेट सेक्टरकडे जात असताना बऱ्याचशा कंपन्यांना एकातून दुसरीकडे, दुसरीकडे, तिसरीकडे असे रेफरन्स मिळत गेले. आणि आता आपण सध्या चाकण MIDCमध्ये 17 कंपन्यांना सप्लाय देतो, जे की आपली महिन्याची 4 लाख अंडी तिकडे जातात.
मला एक सांगा की कॉर्पोरेटला अंडी तुम्ही देत असता तर ह्यांना काय गुणवत्ता लागते का अंड्याची?
नक्कीच सर, त्याच्यामध्ये असं आहे की त्यांना सगळ्यात महत्त्वाचा इश्यू असतो की टाईमवर डिलिव्हरी.
हायजीन अँड सॅनिटेशन, तर त्याच्यामध्ये आपण आणि त्यांच्या अंड्यांची साईज फिक्स्ड आहे की त्यांना 52 ते 55 हे कमर्शियल जे अंडं आपण समजतो त्याच साईजचं अंडं त्यांना द्यावं लागतं. आणि त्याच्यामध्ये त्यांना ना ट्रे अगदी स्वच्छ धुवून द्यावे लागतात, स्वच्छ अंडीच त्यांना द्यावी लागते, डागलेली अंड्या त्यांना आपण देत नाही. आपण सॉर्टिंग ग्रेडिंग करूनच अंडी पॅकेजिंग करतो आणि व्यवस्थित ती आपल्या गाडीमध्ये पॅक बॉडी कंटेनर असते त्याच्यामध्ये ती ठेवून त्यांना आपण डिलिव्हरीसाठी घेऊन जातो.
आता मला एक सांगा, तुम्ही खाद्य स्वतः तयार करता, तर खाद्य तयार करण्याची तुमची स्वतःची पद्धत जी आहे ती थोडक्यात सांगा आमच्या शेतकरी बंधूंना.
खाद्य तयार करण्यासाठी सुरुवातीला सर मी 35% कॉन्सन्ट्रेट वापरत होतो. तर त्याच्यामध्ये मला असं जाणवलं की मला जर अंड्याचं उत्पादन येतं आहे आणि जे माझी खाद्याची कॉस्ट येते त्यात काय ताळमेळ बसत नव्हता. मग मी क्रांतीसिंह नाना पाटील या कॉलेजला तिथं व्हिजिट केली आणि तिकडे विभाग प्रमुख जे कदम सर आहेत त्यांना भेटलो, तर त्यांनी मला तिथं फॉर्म्युलेशन दिलं आणि ते मी वापरण्याचा प्रयत्न केला. तर त्याच्यातून मला असं जाणवलं की मला प्रति किलो खाद्यामागे 3 रुपयाचा फायदा व्हायला लागला होता. तर मग मी ते स्वतः सगळं आता तयार करतो सरांच्या सल्ल्यानुसार आणि मग तिकडचं फॉर्म्युलेशन वापरल्यामुळे आता मला जवळजवळ 1 ते 1.5 रुपये प्रति अंडा प्रॉफिट व्हायला लागलेला आहे. तर मी स्वतःचं स्वतः फीड आता जे मेडिसिन सर सांगतील ते आणून रॉ मटेरियल जे सांगतील त्यानुसार रोजच्या रोज फीड तयार करतो. आम्ही रोज दुपारी फीड तयार करतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते पक्ष्यांना खायला घालतो. रोजचं रोज ताजं फीड आम्ही देत असतो.
मग तुमच्या खाद्यामध्ये सध्या कोणते कोणते घटक आहेत?
सध्या खाद्यामध्ये आम्ही मक्का वापरतो जी की 12% 14% मॉइश्चरपर्यंतचीच असते. सोया जे की 46% प्रोटीन असावं लागतं आणि रॅपसीड जर ऑप्शनल सोया महाग झाला तर आम्ही वापरतो. आणि त्याच्यामध्ये मार्बल, LSP हे विविध घटक असतात आणि बाकी एक 7 ते 8 प्रकारचे मेडिसिन्स असतात जे की प्रोडक्शन बूस्ट करण्यासाठी मदत करतात.
आमची माती आमची माणसं.
तुम्हाला ह्यातून नेमका फायदा आतापर्यंत 3 बॅचेस झाल्या तुमच्या, तर ह्यात पहिल्या बॅचमध्ये फायदा कसा झाला, दुसऱ्या बॅचमध्ये फायदा काय झाला आणि तुमचं एकूण भांडवल आणि आता तुमचं किती भांडवल अजून शिल्लक आहे येण्याचं आणि तुम्हाला फायदा कशा प्रकारे होतो जरा सविस्तर सांगा.
फायदा सर पहिल्या बॅचचं म्हणाल तर मी कसाबसा तरलो असंच म्हणावं लागेल की 3000ची बॅच होती, अजिबात काही मार्गदर्शन खास नव्हतं आणि रेडी फीड वापरल्यामुळं मला काय जास्त फायदा झाला नाही. तर तरी ॲव्हरेज 40 ते 50 पैसे प्रति अंड फायदा झाला होता मला त्या बॅचमध्ये, जी आम्ही 85 आठवडे चालवली होती. त्याच्यानंतर जसं मला मार्गदर्शन मिळालं मग मी पक्षी वाढवले, 3000चे 6000 केले आणि फीड फॉर्मेशन स्वतः वापरल्यामुळे मला प्रति अंडा आता 1 ते 1.5 रुपयाचा फायदा होतो. आणि त्याचबरोबर आता हे कॉर्पोरेटमध्ये ट्रेडिंग झाल्यामुळे मला बाहेरची परचेस करावे लागतात, कारण आपण जी गुणवत्ता त्यांना दिली त्यामुळे ते खुश झाले आणि त्यांनी आणखी ऑर्डर्स द्यायला सुरुवात केली. तर मग मी आता सध्या माझं 1,80,000 महिन्याचं प्रोडक्शन प्लस बाहेरचं एक 220 ते 230 प्रोडक्शन एवढं प्रोडक्शन मला बाहेरनं विकत घेऊन ते सप्लाय करावं लागतं. तर मला साधारणतः प्रति अंडा 1 रुपये प्रॉफिट राहतो.
स्वतःच्या फार्मचा रोजचा प्रॉफिट काय असतो तुमचा?
सर आजची माझी प्रोडक्शन कॉस्ट आहे 3 रुपये 70 पैसे आणि माझी विक्रीची जी आहे ती 6 रुपये 5 पैसे. तर साधारणतः मला एक 2.5 रुपयाचा लमसम फायदा जरी धरला तुम्ही तरी प्रति अंडा 2.5 रुपये मला फायदा होतो.
फायदा होतो. आणि त्यात तुमच्या बाकीच्या कॉस्ट आहेत, ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट आले, अंड्याचं विक्री व्यवस्थापन, गाडीचा खर्च आला, पोचवण्याचा खर्च आला, तर हे त्यातच आलं सगळं त्याच्यामध्ये 2.5.
हो हो, गाडीचा खर्च, ड्रायव्हरचा पगार, मेंटेनन्स वगैरे त्याच्यामध्येच आला. ते साधारणतः आम्ही एक 20 पैसे एक्स्ट्रा कॅल्क्युलेट करून ठेवतो की जे एक बफर किती किती चांगलं तुम्ही नियोजन करायचा प्रयत्न केला तर कुठेतरी लिकेजेस राहतात, तर त्याकरता आम्ही ते 20 पैसे एक एक्स्ट्रा ॲडिशनल कॉस्ट धरतो आम्ही.
हां विशालजी, मला एक सांगा की पोल्ट्रीमध्ये तुम्ही वेस्ट व्यवस्थापन, जे तो खत, जे ड्रॉपिंग शीट आहे पोल्ट्रीची, त्याचं खत व्यवस्थापन तुम्ही कसं करता?
सर, हे जे खत आहे ह्याला प्रचंड मागणी आहे, कारण हे प्युअर ऑर्गॅनिक खत आहे आणि याचा आम्ही विक्री व्यवस्थापन स्वतःच करतो. हे आम्ही 3 रुपये प्रति किलोप्रमाणे विकतो. बाजारात हे गेल्यानंतर 10 ते 12 रुपये किलो लोक विकतच घेतात, त्याच्या आम्हाला जागेवरूनच आमच्याकडनं लोक 3 रुपयावरनं घेऊन जातात ते, त्यामुळे तोही एक चांगला प्रॉफिट होतो आम्हाला.
विशाल, हे जे आपण शेड बांधलेलं आहे ह्याचं थोडक्यात माहिती सांगा ना आम्हाला, कसं नियोजन केलं सुरुवातीला?
सर, मी हे शेड बांधण्यासाठी बऱ्याच ठिकाणी आधी शेड पाहायला गेलो होतो, तर काहींचे खाली डीप लिटरमध्ये असतात, हाईट कमी असते. पण मी ज्यावेळेस कॉलेजला गेलो त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की याच्यामध्ये असं आहे की तुमचं खत जेवढं सुकं राहील तेवढं पक्ष्यांना त्रास होणार नाही. म्हणून मी शेड बांधताना ग्राउंडपासून 7 फुटांवरती हाईट दिलेली आहे आणि 7 फुटांपासून वरती 10 फुटावरती कैची आहे, म्हणजे साधारणतः 17 फूट माझ्या शेडची हाईट आहे. त्यामुळे जे खाली खत पडतं त्याचा त्रासही काही पक्ष्यांना होत नाही आणि त्याचे चांगले पैसे होतात, कारण ते कायम सुक्कं राहतं, त्यात हवा खेळती राहते आणि त्यातून जो अमोनिया निर्माण होतो हवेमार्फत लगेच वातावरणात विरून जातो, त्याच्यामुळे त्याचा काही त्रास होत नाही आम्हाला. त्यामुळे शेड आम्ही उंच बांधलेला आहे, 7-7.5 फूट आहे.
आता जे नवीन जे येणारे शेतकरी आहेत किंवा नवउद्योजक आहेत त्यांना तुम्ही कसं सांगाल, या व्यवसायामध्ये येण्यासाठी कसं तुम्ही त्यांना मेसेज द्याल?
व्यवसाय सर नक्कीच चांगला आहे, फक्त स्वतः स्वतः त्याच्यामध्ये तुम्ही काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे की माझं फीड फॉर्म्युलेशन काय आहे आणि फीड कॉस्ट किती बसते, त्याच्यामुळे येणारी प्रोडक्शन कॉस्ट अंड्याची काय आहे, या गोष्टी रोजच्या रोज मॉनिटर केल्या, कारण रॉ मटेरियलचे दर हे रोज बदलत असतात, तर त्याच्यानुसार तुम्ही आणि अंड्याची कॉस्टही वरखाली होत असते, तर त्याच्यामुळे तुम्ही त्या गोष्टी जर व्यवस्थित काटेकोरपणे पालन केल्या आणि त्यांचं नियोजन व्यवस्थित केलं तर नक्कीच हा व्यवसाय अगदी फायदेशीर आहे. साधारणतः तुम्हाला ऑन अन ॲव्हरेज 1 ते 1.5 रुपये प्रॉफिट हा पूर्ण फ्लॉकचा जर ॲव्हरेज काढला तर मिळतो. मग त्या अनुषंगाने तुम्ही 6,000 जर पक्षी ठेवले असतील तर तुम्हाला साधारणतः 6,000 दिवसाला तर असे जवळपास 1,80,000 महिन्याचे तुमचे सुटतात. नोकरीपेक्षा नक्कीच चांगलं वाटतं मला. त्यामुळं नवीन लोकांना तर मी हाच सल्ला देईल की उद्योजक व्हा आणि उद्योजकतेला लागा.
बरं, तुम्ही जसं उद्योजक व्हा मेसेज देता तसं तर भविष्यातल्या तुमच्या अजून काय कल्पना आहेत या व्यवसायाबद्दल?
माझ्या सर आता एक याच व्यवसायात मी आधी 3,000चं करत होतो, तर आता 6,000चं केलेलं आहे आणि भविष्यात माझ्या 2 योजना आहेत याच्यावरती डिपेंड की आणखी एक 6,000चं फार्म आणि आणखी एक ब्रुडिंगचं फार्म, जे की आता पक्षी सध्या मी बाहेरनं विकत घेतो आहे, जे 12 आठवड्याचे पक्षी मी 205-210 रुपयाला विकत घेतो. तो खर्च ॲक्च्युली आम्ही कॉस्ट केला कॉस्ट त्याचं वर्किंग केलं तर 160 ते 170 रुपयेच पडते. मग हे 50 ते 60 रुपये 2 ते 3 महिन्यासाठी दुसऱ्या पर बर्ड लोकांना का द्यायचे? म्हणून माझा विचार असा आहे की मी स्वतः एक ब्रुडिंगचं फार्म चालू करणार आहे आणि त्याचबरोबर सायमल्टेनियसली एक 6,000चा आणखी एक फार्म चालू करणार आहे, जेणेकरून माझ्या तिन्ही सर्कलमध्ये बॅचेस राहतील, असा माझा एकंदरीत विचार आहे.
अत्यंत सुंदर अशी माहिती तुम्ही कुक्कुटपालन व्यवसायाबद्दल आमच्या शेतकरी बंधूंना दिली की ज्यामध्ये पक्षी सुरुवातीच्या फार्म स्थापनेपासून ते विक्री व्यवस्थापन आणि खाद्य निर्मिती, रोग नियंत्रण, पाण्याचे नियोजन याबद्दल तुम्ही अत्यंत सविस्तर अशी माहिती दिली. धन्यवाद. आपल्याला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.